रुपाली चाकणकरांनी बदलापूरला भेट दिल्यानंतर मेहंदी काढली. आधी बदलापूरमध्ये सहानुभूती व्यक्त केली आणि त्यानंतर उल्हासनगरमध्ये त्यांनी मेहंदी काढली. चाकणकरांच्या या कृतीवर शरद पवारांच्या पक्षानं टीका केलेली आहे. रुपाली चाकणकर नौटंकीबाज आहेत असं शरद पवारांच्या पक्षाच्या अविनाश देशमुख यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. बदलापूर आणि त्यानंतर उल्हासनगरमधली ही दोन दृश्य ही दोन दृश्य आज राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय ठरली. अगोदर चाकणकरांनी बदलापूरमध्ये जाऊन भेट घेतली, घटनास्थळाची पाहणी केली, विचारपूस केली आणि त्यानंतर उल्हासनगरमध्ये जाऊन त्यांनी एका कार्यक्रमामध्ये मेहंदी काढल्यामुळे हा राजकीय चर्चेचा आणि टीकेचा विषय ठरला.
बदलापूर शहरामध्ये काय चालू आहे अख्ख्या देशानं बघितलं, जगानं बघितलंय. त्या धर्तीवरती तुम्ही काल व्हिजिट केली आणि तुम्ही सांत्वन परिषद प्रश्नावरती काहीतरी बोलल्यात आणि लगेच तुम्ही उल्हासनगरला जाऊन हातावरती मेहंदी काढता, त्याचं तुम्हाला दुःख काहीच नाही आहे. म्हणजे हे काय चालू आहे, ही शुद्ध नौटंकी आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आम्ही आमच्या भूमिकाचा त्यांच्या भूमिकाचा निषेध करतो की लवकरात लवकर रुपाली चाकणकर यांनी या गोष्टीचा बाबतीत राजीनामा द्यावा, कारण ही गोष्ट महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे.